बुधवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे nagpur शहरात सुद्धा अनेक सर्वसामान्य लोकांचं मोठं असं नुकसान झालं आहे. त्यांच्या घरात पाणी शिरलं होतं. आपल्यासोबत आपण सूर्यनगरचे काही रहिवासी आहे. दादा, आपलं किती नुकसान झालं, कुठपर्यंत घरात पाणी घुसलं होतं?
माझ्याकडे जवळपास 1-1.5 लाखापर्यंत नुकसान आणि 5 फूट पाणी आतमध्ये गेलेलं होतं. हे बरंच नुकसान होत आहे माझं आणि प्रशासन काही लक्ष देत नसल्यामुळे त्याच्यामुळे आमचं नागरिकांचं नुकसान होत आहे.
तुम्ही सगळे सूर्यनगरचे रहिवासी, गेले 2-3 वर्षापासून सातत्याने परिस्थिती उद्भवते, काय कारण आहे? तक्रारी नव्हत्या केल्या?
मेन कारण इथे तोच आहे, पाण्याचा निकासी आहे नाही. 5 किलोमीटर परिसरापासून हा पाणी या 4-5 घराच्या मधात इथूनच जात आहे पाणी. एकच नाला आहे पाणी पास व्हायसाठी 5 किलोमीटरसाठी. कोणी लक्ष देत नाही प्रशासन. आम्ही प्रदीप पोहानेला सांगितलं आहे, आम्ही त्या खोपडे साहेबापर्यंत गेल्यावर पूर्ण हाच एरिया, पूर्ण बॅक एरिया गुजराती कॉलनीपासून हा सूर्यनगर हा एवढा परिसर पाण्याने खूप त्रासलेला आहे.
प्रचंड त्रास होतो आहे, म्हणजे पाऊस आला की एक धास्ती वाटते.
पाऊस आला म्हणतात जास्त जास्त त्रास होईल. त्या आपला नेशनल हाईवे जो पानी है, नाला है, वो पूरा फेक हो जाता है और पानी गोमती होटल की तरफ न जाते हुए पूरा बस्ती में आ रहा है और नेशनल हाईवे ने पूरा नाली नहीं बनाया है, इसलिए ज्यादा तकलीफ हो रही है.
दादा, आपके यहाँ भी बहुत नुकसान हुआ है और ये सूर्यनगर की सभी बहुत से घरों के ये परिस्थिती है.
हाँ, जो पानी जो डिप्टी सिग्नल से लेकर उमिया नगर, उमिया नगर से जलाराम नगर, जलाराम नगर से सूर्यनगर होते हुए पूरा परिसर का पानी इधर आ रहा है. रोड डिवाइडर कूद के इधर आ रहा है. तो वो समस्या अगर सूर्यनगर का पानी हमारे तरफ ना आवे तो ये सब नुकसान से बच जाते हैं.
तर आपण बघू शकतो आता सूर्यनगरमध्ये सगळे तिथले स्थानिक रहिवासी आहे. अनेकांच्या घरात पाणी घुसलंय, अगदी 3 ते 4 फुटापर्यंत पाणी घुसल्याचे तक्रारी करताय आणि सातत्याने प्रशासनाला याबाबत तक्रारी केल्या, त्यानंतरही प्रशासन कोणत्याच गोष्टींकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा ते करताय आणि तातडीने शासनाने, प्रशासनाने आमच्या या समस्येचं निराकरण करावं अशी मागणी ते करताय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेचा अमर काणे, सूर्यनगर, nagpur.
Zee 24 Taas.